दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आज आपण प्रवेश करणार आहोत एका अशा अध्यायात जो केवळ वाचायचा नाही तर आत्म्याने अनुभवायचा आहे. हा आहे श्रीपाद श्रीवल्लभ सारामृतचं अध्याय क्रमांक चार. तीन दिवसांपासून आपण प्रभूंच्या लीलांचं अमृत पितोय. प्रत्येक अध्यायाने आपल्याला काही ना काही वेगळं दिलं. कधी भक्तीचा मार्ग, कधी संयमाचा धडा, तर कधी आशेचा किरण. आणि आज अध्याय चार म्हणजे त्या तीन अध्यायांचं फळ, त्या अनुभवांचा गाभा आणि प्रभूंच्या कृपेचं अद्भुत दर्शन. जर तुम्ही आधीचे अध्याय ऐकले असतील तर तुम्हाला माहितीये की प्रत्येक शब्दात किती जिवंत शक्ती आहे. आणि जर नाही ऐकले असतील तर आजचा अध्याय ऐकल्यानंतर तुम्ही स्वतः म्हणाल की मला आधीचे तीनही ऐकायलाच हवेत. कारण हा अध्याय म्हणजे केवळ पुढचा भाग नाहीये, तर तो आहे त्या कृपेचा प्रवाह जो एकदा तुमच्या हृदयाला स्पर्शला की तुम्ही मागे वळून पाहू शकत नाही. पण त्याआधी जर तुम्हाला खरंच वाटत असेल की श्रीपाद श्रीवल्लभ आणि त्यांच्या कथा तुमच्या आयुष्यात शांतता आणतात, तर आत्ता लगेच कॉमेंटमध्ये लिहा जय श्रीपाद दिगंबरा. आणि हा व्हिडिओ लाईक करा, कारण प्रत्येक लाईक म्हणजे प्रभूच्या नावाने लावलेला एक दीप. हा व्हिडिओ शेअर करा, कारण कुणाच्या अंधारात तुम्ही प्रकाश बनू शकता. आणि सबस्क्राईब करा, कारण पुढील अध्यायांतून तुम्हाला श्रीपाद प्रभूंच्या कृपेचा अधिक गाढ अनुभव मिळणार आहे. आजचा अध्याय प्रभूंच्या उपस्थितीचा जिवंत पुरावा आहे. हा अध्याय ऐकताना तुम्हाला जाणवेल की हे केवळ शब्द नाहीत, हे तुमच्यासाठी प्रभूंचं उत्तर आहे. मग चला, मन शांत करा, हृदय उघडा आणि या दिव्य प्रवासात सामील व्हा, कारण आता सुरू होतो श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत अध्याय क्रमांक चार, जेथे प्रत्येक ओळ म्हणजे अनुभूती आणि प्रत्येक शब्द म्हणजे कृपेचं अमृत.
श्री गुरुवे नमः. श्रीपाद राजशरणं प्रपद्ये. अध्याय चार, सिद्धयोग्याचे दर्शन, विचित्रपुरीचा वृत्तांत. श्रीपादांच्या जन्मस्थानात होणाऱ्या लीला. पळणीस्वामीच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला. श्री पळणीस्वामी म्हणाले, बाबा माधवा, वत्सा, शंकरा, आपण तिघेही श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्यानानुभवांची चर्चा करूया. या अवस्थेत आपणास एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम अनुभवास येईल. भविष्यकाळात हुणशक इसवी सन हे व्यवहारात असेल. आज हुणशकानुसार दिनांक पंचवीस पाच दोन हजार तीनशे छत्तीस शुक्रतार आहे. आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्त्वाचा आहे. मी माझ्या स्थूल शरीराला येथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरवपुरास जाईन. एका वेळेस चार पाच ठिकाणी सूक्ष्म रूपांत विहार करणे मला बाल्यक्रीडा वाटते. आपण सगळे श्रीपाद श्री वल्लभांच्या ध्यानात असताना त्यांची आज्ञा झाल्यावर मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात त्यांच्या सानिध्यात येईन. स्वामींचा अनुग्रह मिळविण्याचे विधान.
श्री स्वामींचे वक्तव्य ऐकल्यावर मला गंमत वाटली म्हणून विचारले, स्वामी, माधवाने श्रीपादांच्या दिव्यमंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे. आपण सदैव श्री वल्लभांबरोबर सूक्ष्मरूपाने तिचरण करता. मला मात्र त्यांचे नावच माहीत आहे, रूप माहीत नाही. मग ध्यान कसे करायचे? त्यावर श्री स्वामी मंदहास करीत म्हणाले, बाबा, श्रीपादांची भक्ती असल्यास सगळेच सिद्ध होईल. श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्ताचे कासवाच्या पिलाप्रमाणे पालन करतात. कासव आपल्या पिलापासून कितीही दूर असले तरी त्याचं विचार तरंगानेच त्या पिलांचे रक्षण होते. थोडी उन्नती झाल्यावर मांजराचे पिलाप्रमाणे भक्ताचे पालन होते. जसे मांजर त्याच्या पिलाला आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते, त्या किशोरांसाठी जेथे सुरक्षित स्थान वाटते तेथेच त्या पिलास ठेवते. त्यानंतर माकडाचे पिलाप्रमाणे भक्ताचे पालन होते. अशा पालनात पिलू त्याच्या आईस अतिप्रयत्नाने चितकूर असते. अधिक उन्नती झाल्यावर आई मासोळीबरोबर अतिस्वेच्छेने आनंदाने विहार करणारे बाल माझ्यासारखे भक्त श्री गुरु समवेत असतात. तो ध्यानात बसल्यावर तेच दर्शन देतील. आज पंचवीस पाच दोन हजार तीनशे छत्तीस शुक्रवार, सर्व शुभयोग मिळून असलेला योग संपूर्ण असा महोत्तम दिवस आहे. श्री वल्लभांनी अतिमुख्य असा भविष्य निर्णय करायचे ठरवले असून मला सूक्ष्मरूपात कुरवपुरात जावे असे सांगितले आहे. ध्यानस्थ असताना त्यांची आज्ञा कोणत्या क्षणी होते त्याच क्षणी मी कुरवपुरात जाणार. तेथे एखादी महत्त्वाची घटना घडणार आहे, ती माझ्या डोळ्याने पाहण्याची संधी श्री दत्तप्रभूंच्या कृपेनेच मिळेल असे म्हणतच श्री पळणीस्वामी ध्यानस्थ झाले. मी आणि माधवसुद्धा ध्यानस्थ झालो. अशा प्रकारे ध्यानात दहा तासांचा वेळ गेला. ध्यानानंतर श्री पळणीस्वामी अत्यंत उल्हासित दिसत होते. मी आणि माधवने श्री स्वामींना त्यांच्या ध्यानानुभूतीबद्दल सांगा अशी प्रार्थना केली. त्यावर स्वामींनी हसतमुखाने सांगण्यास सुरुवात केली. शिवशर्माची गाथा, श्रीपाद श्रीवल्लभांच्या चिंतनाचे फळ. ते म्हणाले, या कलियुगातील लोकांचे किती मोठे भाग्य आहे. कुरवपूर गाव हे फार लहान असले तरी स्वामींच्या महत्त्वलेच जाणून वेदपंडित सद्ब्राह्मण शिवशर्मा भार्या अंबिकेसह कुरवपुरातच राहत होते. कुरवपुरातील एकुलते एक असे हे ब्राह्मण कुटुंब होते. ते द्वीप ओलांडून येऊन ब्राह्मणोचित कार्यक्रमाने धनार्जन करून रोज कुरवपुरास परत येत असत. ते फार मोठे विद्वान पंडित होते. ते अनुष्ठानी रत काश्यप गोत्रोत्पन्न यजुर्वेदीय ब्राह्मण होते. शिवशर्मास झालेली संताने थोड्याच कालावधीत दिवंगत होत असत. कसाबसा एक मुलगा वाचला. दुर्दैवाने तो मुलगा जड मंद बुद्धीचा होता. निष्प्रयोजक संतान प्राप्तीमुळे शिवशर्मा दुःखी होते. एके दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांच्या समोर वेदपठण करून ते मौनपणे उभे राहिले. श्री स्वामींनी त्यांचे मनोगत ओळखून मंदहस्त करीत ते म्हणाले, शिवशर्मा, दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो. तुझी इच्छा काय आहे ती सांग. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित वक्ता व्हावा अशी माझी इच्छा होती, परंतु ती पूर्णपणे रसातळास गेली आहे. माझा मुलगा अत्यंत मंदबुद्धीचा आहे. सर्व चराचरात सगळ्या घटाघटात व्यापून असणाऱ्या सामर्थ्यवान असणाऱ्या आपणास त्याला पंडित करण्याची करणे काही अवघड नाही. मी पुढे करणे, निष्ठावान करणे काहीच अवघड नाही. एवढी मजवर कृपा करावी.
त्यावर श्रीपाद म्हणाले, बाबा, कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफल अनिवार्य असते. सगळी सृष्टीसुद्धा शासनाचे उल्लंघन न करता चालत आहे. स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो. दानाचे फलस्वरूप मुलेबाळे होतात. सर्वदा दान सत्पात्री करावे. दान घेणारे सत्पात्री नसतील तर किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्टच संभवले. सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जेऊ घातल्यास त्याने केलेल्या पुण्यकार्याबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा आग अन्नदात्यास मिळतो. दुर्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्यास त्याने केलेल्या पापकार्यामुळे मिळालेल्या पापाचा थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. दान करताना माणसाने अहंकार रहित होऊन दान करावे, तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळेल. पूर्वजन्मीच्या कर्मफळानेच तुला मंदबुद्धीचा मुलगा जन्मला. तुम्ही दाम्पत्याने अल्पायुषी संतान नको, पूर्णायुषीच हवे असे मागणे केले होते. पूर्णायुषी पुत्र दिला. त्याचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य असा पंडित करावयाचे, म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करण्यास सिद्ध असल्यास तर मी त्याला योग्य असा पंडित करेन. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा वृद्धावस्थेमध्ये प्रवेश झालेलाच आहे. मी माझे जीवन त्यागण्यास सिद्ध आहे. माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित वक्ता झाल्यावर मला दुसरे काय हवे? समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासवाचिके श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प शिष्ट होईल. मी आणखी चौदा वर्ष म्हणजे या शरीराला तीस वर्ष येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ ह्या रूपातच राहीन. त्यानंतर गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती ह्या नावाने ओळखले जाईन. ह्या दुसऱ्या अवतारात ऐंशी वर्ष राहीन. या अवतार समाप्तीनंतर कर्दळीवनात तीनशे वर्ष तपोनिष्ठेत राहून प्रजापुरात म्हणजे अक्कलकोटात स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करीन. अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषांच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्तीरहित करीन. पळणीस्वामी पुढे म्हणाले, जसे जसे युग बदलत जातील तशी तशी मानवाची शक्ती कमी होत जाईल. त्यासाठी परतत्व ऋषीश्वराच्या इच्छेनुसार खालच्या स्थायीवर उतरून येईल. शरीरधारी प्रभूचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय. अशा रीतीने प्रभुतत्व खालच्या पातळीवर उतरण्याने थोड्या श्रमाने मानवास उत्तम फळ प्राप्त होईल. म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत. केवळ स्मरण मात्रेच दत्तप्रभूचा अनुग्रह प्राप्त होईल. मानवाचे पतन होण्यासाठी जेवढे मार्ग आहेत, श्रीधरांचा अनुग्रह प्राप्त होण्यासाठी त्याहीपेक्षा असंख्य मार्ग आहेत. हेच परमसत्य आहे. स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभांशी अनुसंधान पडते. यामुळे साधकांचे पापकर्म, दोष, विषयवासना, संस्कार श्रीपाद श्रीवल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात.
त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभस्पंदनांचा लाभ होतो. श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पापसमुदायाचे पवित्र नदीच्या स्नानानेच निर्मूलन करतात. तसे न केल्यास त्यांच्या योग आज्ञेनेच त्या पापांना जाळून भस्म करतात. ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात. कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात. त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जड स्वरूपी कर्मफळाचे शोषण करून आपल्या भक्तांना तारून पार नेतात.
विमुक्तीचा प्रसाद देतात. क्षणोक्षणी त्यांच्या कर्माचा ध्वंस करतात. म्हणूनच त्याच्या भक्ताची त्यांच्या न कळतच कर्मबंधनातून सुटका होते, मुक्ती मिळते. या पळणीस्वामीच्या वक्तव्यानंतर सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता. मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले. स्वामी, साडेसातीच्या त्रासातून शंकराची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते. ग्रहासंबंधी त्रासातून श्रीगुरु सार्वभौम कशा प्रकारे सुटका करतात याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना. यावर पळणीस्वामी म्हणाले, बाबा शंकरा, खगोलातील ग्रहांना जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच. मानव जन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध कर्माला अनुसरून ग्रह महतेशेने जन्म घेतो. त्या ग्रहांना अनुसरून शुभाशुभ फळ त्याला मिळत असते. ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्यांच्या दोष निवारणासाठी मंत्र, तंत्र, यंत्राने काही फळ न दिसल्यास जप, तप, होमाचा आश्रय घ्यावा. या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्रीगुरु पादुकांना शरण जावे. श्रीधरण सर्व शक्ती संपन्न असतात. शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात. त्या त्या शक्तीकडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात. प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष अभावावर अधिपत्य असते. ग्रहबाधा असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या त्या ग्रहांचे अधिपत्य असते, ते अवयव पीडित होतात. विश्वचैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते. स्पंदनांमुळे आकर्षण किंवा विकर्षण होते. सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकारण कलह, बंधुवियोग, कुटुंबातील सदस्यांशी वादविवाद होतात. हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे. विश्वशक्तीकडून स्पंदनांची निरंतर उत्पत्ती होत असते. ते थोड्या कालावधीपर्यंत त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात. काळ हा शक्ती स्वरूप आहे. थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या माणसास सोडून विधिरित्या प्रभावित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. कालचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते.
मानवाची दैतभक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते. महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात. त्यांच्या तपाचे फळसुद्धा दान करीत असतात. त्या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात, म्हणजे मूळ बिंदुस्थानात जातात. याला तिरोधान म्हणतात. थोडे पुण्यकार्य केल्याबद्दल विशेष शुभफळ मिळाल्यास त्यास अनुग्रह असे म्हणतात. स्वामी पुढे म्हणाले, बाबा, क्रियायोग सिद्धांताप्रकारे सृष्टी, स्थिती, लय या तिरोधान अनुग्रहांना मी स्पष्ट केले. तू ध्यानात असताना पाहिलेल्या यवन भासणाऱ्या साधूमध्ये भविष्यात श्रीपाद श्रीवल्लभांची शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल. निंबवृक्षाच्या जवळ असलेल्या भूगृहातील धार नंद्रांद्वीपांना तू पाहू शकलास. ही असाधारण किमया आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीनेच तुला असा अनुभव दिला. त्याची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहीत आहे. त्यांच्या लीला फार अगम्य असतात, गूढार्थ प्रयोजक असतात. त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्याचा मतितार्थ जाणता येत नाही. त्यात सुद्धा देवरहस्य असू शकतात. त्याच्या अनुमतीनेच मी तुला त्याचे वितरण करू शकलो. समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते. त्यांचे तेच प्रमाण आहेत. त्यांच्यात तेच श्रेष्ठ आहेत. विश्वनियंता सुद्धा तेच आहेत. योगसिद्ध आहेत, अमेय आहेत. ते परिणामांना, मोजमापांना, परिमितीला साध्य होणारे विषयच नाहीत. श्री पळणीस्वामींच्या या वर्णनाने माझे मन आनंदाने बहरून गेले. मी उडुपी क्षेत्राहून निघालो. कुरुवरपुरास जाताना मध्येच कितीतरी चित्रविचित्र अशा घटना घडत चालल्या होत्या. या सर्व ग्रंथस्थ करण्यासाठी श्रीगुरु सार्वभौमांची अनुमती घ्यावी या विचाराने श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनोत्तर त्यांच्याशी विचारविनिमय करण्याचे ठरवले. श्री पळणीस्वामींनी माझ्या मनातील भावाला निणेनेच समजून घेतले. ते म्हणाले, तुझ्या मनातील भाव मला अवगत झालेला आहे. भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्रीप्रभूच्या चरित्राचे लिखाण करण्याचे तू ठरवले आहेस. ते जरूर तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील. त्यानंतर श्री पळणीस्वामी माधवाला त्याच्या ध्यानानुभवाविषयी सांगासे म्हणाले. माधवाने आपले अनुभव सांगण्यास सुरुवात केली. प्रमाणात कमी होते. महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात. त्यांच्या तपाचे फळसुद्धा दान करीत असतात. या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात, म्हणजे मूळ बिंदुस्थानात जातात. ह्याला तिरोधान म्हणतात. थोडे पुण्यकार्य केल्याबद्दल विशेष शुभफळ मिळाल्यास त्यास अनुग्रह असे म्हणतात. स्वामी पुढे म्हणाले, बागा, क्रियायोग सिद्धांताप्रकारे सृष्टी, स्थिती आणि लय या तिरोधान अनुग्रहांना मी स्पष्ट केले.
तू ध्यानात असताना पाहिलेल्या यवन भासणाऱ्या साधूमध्ये
भासणाऱ्या साधूमध्ये भविष्यात श्रीपाद श्रीवल्लभाची शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल. निंबवृक्षाच्या जवळ असलेल्या भूगृहातील चार नंदादीपांना तू पाहू शकलास, ही असाधारण किमया आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीनेच तुला असा अनुभव दिला. त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहीत आहे. त्यांच्या लीला फार अगम्य असतात, गूढार्थ प्रयोजक असतात. त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्याचा मतितार्थ जाणता येत नाही. त्यात सुद्धा देवरहस्य असू शकतात. त्याच्या अनुमतीनेच मी तुला त्याचे विवरण करू शकले. समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते. त्याचे तेच प्रमाण आहेत, त्यांच्यात तेच श्रेष्ठ आहेत. विश्वनियंता सुद्धा तेच आहेत, योगसिद्ध आहेत, अमेय आहेत. ते परिणामांना, मोजमापांना, परिमितीला साध्य होणारे विषयच नाहीत.
श्री पळणीस्वामीच्या या वर्णनाने माझे मन आनंदाने बहरून गेले. मी उडुपी क्षेत्राहून निघालो. कुरवरपुरास जाताना मध्येच कितीतरी चित्रविचित्र अशा घटना घडत चालल्या होत्या. ह्या सर्व यथस्थ करण्यासाठी श्रीगुरु सार्वभौमांची अनुमती घ्यावी ह्या विचाराने श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनोत्तर त्यांच्याशी विचारविनिमय करण्याचे ठरविले. श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थानी श्रीच्या पादुका, श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री दत्तात्रेय यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. श्री पळणीस्वामी म्हणाले, बाबा शंकरा, तो दर्शन घेतलेले श्रीवल्लभांचे मातागृह तुझ्यातील सर्व शक्तींना आकर्षित केलेले स्थळ श्रीपाद श्रीवल्लभाचे जन्मस्थान आहे. तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्र वर्षांपासून तपात बसलेले ऋषी आहेत. तो पाहिलेल्या श्रीवल्लभांच्या जन्मस्थानालाच केवळ श्रींच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. पादुकांच्या प्रतिष्ठापनेनंतर काही वर्षांनी अतिप्रयत्नाने श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्रामृत प्रकाशित होईल. तू बसून ध्यान कर.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. मित्रांनो, हा होता श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत ग्रंथाचा अध्याय क्रमांक चार. जर हा अध्याय तुम्हाला मनाला भिडला असेल, जर तुम्ही प्रभूंची कृपा अनुभवली असेल, तर जाणून घ्या, हे फक्त सुरुवात आहे. पुढील अध्यायात प्रभूंची करुणा, त्यांची लीला आणि भक्तांवरील प्रेम आणखी गूढ आणि अधिक तेजस्वी स्वरूपात प्रकट होणार आहे. म्हणून पुढील अध्याय ऐकायला विसरू नका. तो तुम्ही नक्की ऐका, कारण प्रभूंचं अमृत कधीही अर्धवट सोडायचं नसतं. आणि जर तुम्हाला या कथेतून शांती, प्रेरणा किंवा प्रभूंचा स्पर्श मिळाला असेल, तर आत्ता लगेच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे एखाद्याचं आयुष्य उजळू शकतं. आणि कमेंटमध्ये लिहा जय श्रीपाद दिगंबरा, जेणेकरून प्रभूंचं नाव तुमच्या आयुष्यात आनंद, कृपा आणि समृद्धीचं बीज पेरेल.
पुढील अध्यायात पुन्हा भेटू श्रीपाद प्रभूंच्या आणखी एका अद्भुत लीलेसह. तोपर्यंत प्रभूंचं नाव स्मरणात ठेवा आणि मनात नेहमी म्हणत रहा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय श्री.